नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला. येवला शहरातील बाजारतळ येथील बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात चोरी झाल्याची घटना घडली होती. या संदर्भात येवला शहर पोलीस स्थानकात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत या चोरी प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून जवळपास 14,29,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, येवला शहर पोलीस पथकाने केली.
येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक भांड्याचं दुकान.
याच्यामध्ये 26 तारखेला साधारण रात्री 12:30-1च्या दरम्यान, तेव्हापासून तर सकाळी 4-4:30 वाजेच्या आत असा तो टाईम असावा, त्या वेळेमध्ये भांड्याचं दुकान जे आहे त्याची घरफोडी झालेली आहे. घरफोडी करताना आरोपी जे ते पाठीमागचा जो दरवाजा आहे तो तोडून आलेले आहेत, आत प्रवेश केला आणि जो माल होता सर्व तांब्याची किंवा पितळीची किंवा काशाची भांडी ते चोरून घेऊन गेलेले होते. येवला शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल SP Malegaon Tegbir Singh Sandhu साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस स्टेशनचे PI Dheeraj Mahajan आणि आम्ही सर्वांनी मिळून एक टीम तयार केली. त्याच्यावर वेगवेगळ्या अँगलने विचार केला, कुठले आरोपी असू शकतात, काय करू शकतात आणि त्या संपूर्णपणे व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्याच्यामध्ये आतापर्यंत 3 आरोपी अटक केलेले आहेत. त्या तिघा आरोपींकडून टोटल ही साधारण 23 लाखाची घरफोडी होती, तर 14 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये एक तो आयशर ट्रक आहे, भांडे आहेत, जसाच्या तसा मुद्देमाल मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून तो मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. आणि निश्चितपणे या टीममध्ये जे सर्व अंमलदार होते ते कौतुकास पात्र आहेत. त्यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. त्या अंमलदारांचं सुद्धा SP साहेबांनी त्यांना प्रोत्साहन म्हणून रिवार्ड मंजूर केलेला आहे आणि अत्यंत शिताफीने अगदी कमी वेळामध्ये ही घरफोडी उघडकीस आलेली आहे.